उत्तमजी शिंदे. इकडे काय माझ्याकडे?
ह्या महिला कोण समोर आल्यावर कसं होतंय, जरा जोडीदार कोणतरी लागतोच की. मग जरा चिटकल काय होतंय, जेव्हा तुझं ना माझं जुळं तेव्हा पाणी बघा बदा बदा गळाले. जरा ठेका दिला की आमचा लगेच हालचाल चालू होते. थांबा की आम्हाला जरा बोलतो. राम राम म्हणजे राम राम. आता तुम्हाला सांगतो, जोरात तुमच्या सगळ्याचा आवाज निघालाच पाहिजे. येळकोट येळकोट, अजून जोरात आवाज निघणार, कारण येणाऱ्या बावीस तारखेला आपल्या प्रभू रामचंद्राचं असणारी स्थापना होणार आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. हा हा आवाज राम झाला प्रेम अख्ख्या हिंदुस्थानात नाही जगात पोचणार. या महिला काय सांगायचं, पण वर तुझ्या महिला जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला.
बर.
काय सांगायचं, तुमचं आमचं नातं किती. मराठी पिक्चरची आन बान शान दादा कोंडके या महिला सिल्वर जुबली गोल्डन जुबली एवढे पिक्चर सुपर हिट केले. पण देवानं वर नेलो राव, काय स्वर्गाचा इंद्राचा दरबार, एक से बडकर एक अप्सरा. काय नाचलं त्या ना दिन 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 ती ना दिन ती तुम ना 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 दिन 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 ती तुम. अप्सरा नाचाल्यावर तुम्ही कसं गबसत तसं मी कसं गबसणार. मी बी आपलं जोरात हे केलं. अशी शिट्टी मार इंद्र टन दिशोडा कोण आहे रे? तेव्हा मीच आहे. अरे दादा वर असलं चालत नाही. मी म्हणलं आमच्याकडे असंच चालतं, बाई सुंदर नाचली की आम्ही लगेच मारतो शिट्टी. देव म्हणले दादा तुमचं सामान घ्या, आमचं विमान घ्या, पहिलं खाली जावा. या माळेगावात लय मोठी जत्रा असते, एक तर फुल गेलं लय जोरात लय रसिक, आणि तिथं तुमची गरज आहे. काय सांगायचं, देवानं आदेश दिल्याबरोबर म्हणलं देवा मी एकटा जात नाही, माझ्यावर कोणतर जोडीदार पाहिजे. देव म्हणले तुला जोडीदार पाहिजे, आणि तीही असणारी अप्सरा, आणि तिला घेऊन आलाय आणि तुमच्यासाठी ती.
अप्सरा म्हणजे आता तुमच्या बी काय आकांक्षा आहे ती. तसंच आता विठ्ठला म्हणतो, विठ्ठला तू वेडा कुंभार, त्या पद्धतीनं असणारी अप्सरा आकांक्षा कुंभार तुमच्यासाठी घेऊन आले. म्हणते कशी, नटले तुमच्यासाठी, हे, हे, नटले तुमच्यासाठी. हे दिलबरा, हे वाजव जरा टाळ्या, हे.